माजी मंत्री गंगाधर गाडे यांचे दुःखद निधन. आंबेडकर चळवळीतील ठाण्यावाघ, नामांतर प्रणेता, संघर्ष नायक, धगधगता ज्वालामुखी, भीम योद्धा गंगाधर गाडे काळाच्या पडद्याआड. छत्रपती संभाजीनगर. आंबेडकर चळवळीतील अग्रणी नेते, पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, माजी राज्यमंत्री माननीय श्री गंगाधर सुखदेव गाडे, वय वर्ष 76, यांचे आज सकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी निधन झाले. त्यांचे पार्थिव रविवार दिनांक 5 मे रोजी दुपारी 12 ते 4 या वेळेत उस्मानपुरा पीर बाजार येथील त्यांच्या नागसेन विद्यालयाच्या प्रांगणात ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर शिक्षण संस्थेच्या परिसरातच अंत्यविधी केल्या जाणार आहे. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी सौ सूर्यकांता गाडे, मुलगा डॉक्टर सिद्धांत गाडे, सून डॉक्टर भावना वंजारी गाडे, बहीण निर्मला गवई, मेहुणे गुणवंत गवई, नातवंडे असा परिवार आहे. तरी आंबेडकरी जनतेने रविवारी 4 वाजता त्यांच्या शिक्षण संस्थेच्या परिसरात उपस्थित राहावे. मावळली ज्योत नव्हते ध्यानी मनी, मावळली ज्योत नव्हते ध्यानी मनी, सोडून गेलात आपण, सोडून गेलात आपण, ठेवून सुखदुःखाच्या आठवणी, ठेवून सुखदुःखाच्या आठवणी. मी धम्मदर्शी प्राचार्य एन. के. सावळे, राहणार वाशी व माझ्या संपूर्ण परिवाराकडून तसेच आंबेडकरी समाज बांधवाच्या वतीने साश्रू नयनांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असा नेता पुन्हा होणे नाही, असा नेता पुन्हा होणे नाही, अशा या भीमयोद्ध्यास माझा अखेरचा निळा सलाम व क्रांतिकारी जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
विद्यार्थी मित्रांनो, मी उच्च शिक्षणासाठी मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद येथील मिलिंद कॉलेज नागसेनवन औरंगाबाद येथे सन 1972-73ला BA first इयरला प्रवेश घेतला. श्री गंगाधर गाडे मराठवाडा विद्यापीठामध्ये MA first इयरला शिकत होते. विद्यार्थी दशेपासूनच ते विद्यार्थ्याचे नेतृत्व करीत होते. विद्यार्थ्यांना कोणतीही अडचण आली असता गंगाधर गाडे त्यांचा निपटारा करीत होते. त्या समयी त्यांचे जबरदस्त वर्चस्व होते. त्या कारणे विद्यार्थी संघटना मजबूत होती. विद्यार्थी कोणत्याही परिस्थितीत घाबरत नव्हते. एक वेळचा प्रसंग आहे. 1974ला गंगाधर गाडे MA first इयरला शिकत असताना विद्यापीठात विद्यार्थ्याची निवडणूक होती. UR म्हणून गंगाधर गाडे यांची निवड झाली होती. परंतु इतर समाजाच्या विद्यार्थ्याने आक्षेप घेऊन त्यावेळचे व्हाईस चान्सलर श्री नाथ यांना त्या विद्यार्थ्यांनी घेराव घातला असता गंगाधर गाडे यांनी मिलिंद कॉलेजमध्ये फोन करून ही वार्ता विद्यार्थ्यांना कळविली. त्या समयी मिलिंद कॉलेज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजचे सर्व विद्यार्थी यांनी सुसाट वाऱ्यासारखी विद्यापीठाकडे धाव घेतली. मिलिंद विद्यार्थ्याची सेना विद्यापीठाकडे येत आहे ही वार्ता कळताच ज्या विद्यार्थ्यांनी श्री नाथ यांना घेराव घातला होता हे एका क्षणात घाबरून त्यांनी तेथून पळ काढला होता. त्या घेरावात श्रीनाथ यांची सुटका झाली. त्यांनी मोकळा श्वास घेतला आणि ही विद्यार्थ्यांची हिंमत पाहून श्रीनाथ व्हाईस चान्सलर भारावून गेले होते. करिता त्यांनी निर्णय घेतला व त्यांच्या अधिकारात त्या समयी जे विद्यार्थी ग्रॅज्युएट होते त्यांना क्लर्क या पदावर नियुक्त केले. त्यापैकी मला आठवते आमचे वाशिम जिल्ह्याचे LD Pattebahadur त्यापैकी एक आहेत. इतर विद्यार्थ्याची नावे आठवत नाही.
गंगाधर गाडे यांच्या विद्यार्थी जीवनातील हा पहिला प्रसंग मला आठवतो. 14 ऑक्टोबर 1974ला नागपूर येथे नामदेव ढसाळ, राजा ढाले यांनी दलित पॅन्थर संघटनेचे अधिवेशन घेतले होते. आम्ही गंगाधर गाडेच्या नेतृत्वात या अधिवेशनामध्ये सहभागी झालो होतो. त्यासमयी आमच्यासोबत रेल्वेने जाताना प्रीतम कुमार सेगोकार, रामकुमार गायकवाड, अनिल गुंडाने व इतर सर्व विद्यार्थी नागपूरला जाण्यास निघालो. जय भीम बोलो नागपूर चलो, जय भीम बोलो नागपूर चलो या घोषणेने औरंगाबाद शहर दणाणून गेले होते आणि आमचा प्रवास चालू झाला. नागपूर येथे पोहोचलो असता रिमझिम पाऊस पडत होता आणि अशातच आम्ही अधिवेशन हॉलमध्ये जाऊन पोहोचलो. दलित पॅन्थर अध्यक्ष निवडीविषयी चर्चा चालू झाली. नामदेव ढसाळ व राजा ढाले हे दोघे अध्यक्षपदाचे दावेदार होते. अध्यक्षपदासाठी बरीच तानातान झाली. शेवटी नामदेव ढसाळ यांनी बंडखोरी करून वेगळा गट करून दलित पॅन्थरचे अध्यक्षपद स्वतःकडे घेतले. त्यानंतर राजा ढाले यांनी वेगळा गट करून मास मुव्हमेंटची स्थापना केली आणि अशा प्रकारे अधिवेशन आटोपले. अधिवेशनात एक ठराव घेण्यात आला होता. पुढील वर्षी 14 ऑक्टोबरला आपण ज्या ज्या भागात राहता त्या भागातून खेड्यापाड्यातील जनतेला जागृत करून त्यांना धर्मांतर सोहळ्यामध्ये सामील करायचे आहे. करिता जय भीम बोलो नागपूर चलो हा नारा देऊन रेल्वेने त्यांना घेऊन यायचे आहे. म्हणूनच 14 ऑक्टोबर 1975पासून नागपूरला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले. वाशिम जिल्ह्यातून खेड्यापाड्यातील जनतेला जागृत करून मी स्वतः NK Sawale व माझे मित्र KN Pathade आम्ही दोघांनी बॅच प्रिंट करून घेतली. जय भीम बोलो नागपूर चलो या नावाचे हे बॅच प्रत्येकाच्या खिशाला लावण्यास सांगितले आणि वाशिम जिल्ह्यातील जनतेला धर्मांतर सोहळ्यामध्ये सामील केले. दलित पॅन्थरचे कार्य अगदी जोमात चालू होते. त्यासमयी आम्ही उस्मानपुरा, पदमपुरा या ठिकाणी झोपडपट्टी वसविण्याचे काम केले होते. आम्ही ज्या ज्या ठिकाणी झोपडपट्ट्या बसविल्या होत्या त्या त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी जाऊन पाहिले असता पोलिसांनी त्यांना हकलून दिले होते. आणि ही वार्ता दलित पॅन्थर म्हणजेच श्री गंगाधर गाडे यांना कळाली असता त्यांच्या नेतृत्वात दलित पॅन्थरचे सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊन पुन्हा परत त्या लोकांना झोपडपट्टी वसवण्यास सांगितले आणि त्यांना सहकार्य केले. त्या समयी एकाही पोलिसाची त्या वस्तीकडे येण्याची हिंमत होत नव्हती. यदाकदाचित जर एखादा पोलीस तिकडे फिरकलाच तर त्यांना एका शब्दात सांगण्यात होते, अबे वो पांडू, इधर आने की हरकत मत करना, नहीं तो आपकी गाठ श्री गंगाधर गाडे से है. आता जर आपण त्या झोपडपट्टी भागाला भेट दिली असता त्या ठिकाणी आपणाला उंच उंच इमारती पाहायला भेटतील. त्याच कालावधीमध्ये नामांतर लढा जोरात चालू होता. जातीवादी मनुवादी वृत्तीचे लोक विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव देण्यास तयार नव्हते आणि आपले सर्व दलित पॅन्थर दटून होते. त्या कारणे काही खेड्यापाड्यात आपल्या लोकांवर अन्याय होत असे. त्या समयी दलित पॅन्थरची संघटना त्या खेड्यामध्ये जाऊन तेथील लोकांना संरक्षण देण्याचे काम करीत होते.
काही इतर समाजातील लोकसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव विद्यापीठाला देण्यास इच्छुक होते. त्या समयी एका खेड्यातील पाटील समाजाच्या व्यक्तीने विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव द्यावे हे माझे प्रामाणिक मत आहे आणि अशी त्यांनी घोषणा केली असता त्यांच्या समाजातील लोकांनी त्यांचे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त केले होते. उरले होतं फक्त त्या कुटुंबात तो एकटा पाटील, कारण त्यांनी तिथून आपली सुटका करून घेतली होती. आणि ज्या समयी गंगाधर गाडे यांनी या संदर्भात भडकल गेट या ठिकाणी सभा बोलवली असता त्या सभेमध्ये ते पाटील उपस्थित होते आणि त्या समयी त्यांनी त्या सभेत उद्गार काढले, माझे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले याची मला खंत नाही आणि मी जरी उद्ध्वस्त झालो तरी मला खंत नाही, परंतु मी अजूनही ठाम मतावर आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विद्यापीठाला नाम द्यावे. टाळ्याचा कडकडाट झाला होता. मित्र हो, आतापर्यंत अशा प्रकारच्या श्री गंगाधर गाडे यांच्या सहवासातील काही आठवणी पाहिल्या आहेत. शेवटी आपणा सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय.